हाय फ्रेंड्स, मी नम्रता. माझं वय चाळीस वर्ष झालं होतं. एवढं वय झालं होतं तरी कॉलेजच्या आठवणी सतत डोळ्यासमोर यायच्या. आता संसारात मन रमलं तरी जुन्या आठवणी कधीकधी मनाला अगदी चटका लावायच्या. कॉलेजला मी माझ्या गावातच शिकली होती. मैत्रिणीही भरपूर मिळाल्या होत्या. पण त्या काळात एखादा मुलगा मुलीस बोलला की इतर पाहणाऱ्याला त्याचं खूप कौतुक वाटायचं. मनातून तर सर्वांना वाटत होतं आपण आपल्या आवडत्या व्यक्तींशी खूप गप्पा माराव्यात. पण आजच्या मुलामुलींसारखं त्यावेळी वातावरणच नव्हतं. यामुळे त्या काळात जास्त लपून छपूनच अशा गोष्टी घडत असत. माझाही त्या काळी कॉलेजमध्ये असताना एका मुलावर प्रेम जडलं होतं. पण तो खूपच लाजणारा मुलगा होता. त्याच्याजवळ जाण्याचा मी खूप प्रयत्न करत होती, पण तो माझ्यापासून थोडा दूर जाण्याचा प्रयत्न करायचा. खूप दिवस प्रयत्न केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं होतं की एखादी मुलगी आपल्याजवळ येण्याचा खूप प्रयत्न करत आहे आणि आपण मात्र तिच्याकडे सतत दुर्लक्षच करत आहोत. असं त्याला समजल्यावर तो मला प्रतिसाद देऊ लागला होता. कॉलेजवरून येताना वाटेमध्ये एक ओढा होता. त्या ओढ्याच्या गर्द झाडीमध्ये आमची भेट ठरलेली असायची. आमचं हे भेटणं फक्त माझ्या काही मैत्रिणीला माहीत झालं होतं, पण तिनेही मला कोणालाही न सांगण्याचे वचन दिलं होतं. एकदा गुरं चारणाऱ्या पोराने आम्हाला बोलताना पाहिलं होतं, तेव्हा त्याला खूपच नवल वाटलं होतं. त्याने संध्याकाळी गुरं बांधल्यावर माझ्या बाबांना गाठलं आणि भेटीतले प्रसंग त्याने सांगून टाक टाकले. या एका कारणामुळे माझ्या बाबांनी माझं लग्न एका महिन्याच्या आतच उरकून टाकलं होतं. मी शरीराने ला लग्न लावलेल्या नवऱ्याबरोबर होते, पण मनाने मात्र माझ्या कॉलेजच्या मित्राबरोबर. आता खूप दिवसांनी मी माहेरी आले होते. घरामध्ये कोणीही नव्हतं. उसाला तोड आल्यामुळे आईबाबा शेतात गेले होते. यामुळे मी माझ्या त्यावेळच्या कॉलेजच्या मित्राला सहज फोन लावला, तर तो आमच्या शेतामध्ये ऊस तोडत होता. मी फोन केल्यामुळे तो खूप खुश झाला होता. ऊस तोडता तोडता त्याने हातातील कोयता खाली टाकला आणि धावत पळत तो माझ्या घरी आला. त्याचं एवढं वय झालं होतं, पण तीच ऊर्जा त्याने टिकवली होती. तो दिसायला काटकच होता, पण खूपच चपळ होता. माझ्याही शरीररचनेत बराच बदल झाला होता. मी एवढ्या आपुलकीने बोलावलंय म्हटल्यावर तो हजर झाला होता. यावरूनच मी समजून घेतलं त्या काळी तो आपल्यावर किती प्रेम करत असेल. आजही तो त्या संधीची वाट पाहत होता, जी संधी त्याची कॉलेजला असताना हुकली होती. थोडा वेळ गप्पा झाल्यावर त्याने आजूबाजूला पाहिलं तर घरी आणि शेतात कोणीच नव्हतं.
घराच्या दरवाजाला कडी लावलेली होती. घरासमोरच वडाचं भलं मोठं झाड होतं. त्याची थंडगार सावली पडली होती. क्षणभर त्याने तिकडे पाहिले आणि अंगाचा घाम पुसत तो तो मला म्हणाला, चल की नम्रता, आपण वडाच्या सावलीला गप्पा मारत बसू. असं म्हणून त्याने माझ्या हाताला धरलं आणि त्याच्या बायकोप्रमाणे मला वडाच्या सावलीला आणलं आणि एका कोपऱ्यात बस बसवल्यावर वडाखाली ठेवलेल्या थंडगार पाण्याच्या माठातून दोन तांबे पाणी गटागटा प्यायला. ऊस तोडल्यामुळे तो घामाघूम झाला होता. त्याची बायको काय म्हणेल याचा विचार न करता तो माझ्या एका फोनमुळे आला होता. गप्पा मारता मारता त्या थंडगार सावलीत कधी झोप लागली हे मला समजलंच नाही. त्याला वाटलं मी आता गाढ झोपले म्हणून तो माझ्याकडे हळूहळू सरकत होता आणि त्याचा स्पर्श मला स्पष्टपणे जाणवत होता. यावेळी मी त्याला विरोध करू शकली नाही. त्यामुळे थंडगार सावलीला त्याने अगदी मनसोक्त आनंद घेतला होता. बराच वेळ झाला तरी तो कॉलेजचा जुना मित्र थांबायला तयारच नव्हता. शेवटी त्याच्या बायकोचा आवाज आल्यावर तो घाईघाईने उठला आणि त्याच्या बायकोच्या आवाजाच्या दिशेने लगबगीने जाऊ लागला. जाता जाता तो कित्येक वेळा माझ्याकडेच वळून पाहत होता आणि पुन्हा भेटू असा इशारा करून बायकोच्या भीतीने रपारप निघून गेला होता.